शेतकरी शेतमजुरांच्या प्रश्नांवर महाराष्ट्र स्वराज्य पक्ष आक्रमक. तेल्हाऱ्यात निर्णायक बैठक, सरकार अपयशी, Prashant Dikkar यांचा घणाघात. शेतकरी व शेतमजुरांच्या ज्वलंत प्रश्नांवर सरकार अपयशी ठरल्याचा थेट आरोप करत महाराष्ट्र स्वराज्य पक्षाने तेल्हारा येथे निर्णायक पवित्रा घेतला आहे. दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी तहसील रोडवरील श्रीकृष्ण मंदिर येथे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष Prashant Dikkar यांच्या नेतृत्वाखाली भव्य बैठक पार पडली. या बैठकीत शेतकऱ्यांच्या मूलभूत समस्यांवर सखोल चर्चा होऊन सरकारविरोधात आक्रमक भूमिका जाहीर करण्यात आली. बैठकीत कर्जमाफी, अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान व तात्काळ मदत, पीक विम्याची थकलेली रक्कम, शेतकरी रस्त्यांची दुरुस्ती, जंगलातील जनावरांमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीची भरपाई तसेच स्वच्छ पिण्याच्या पाण्याचा पुरवठा या मुद्द्यांवर ठोस मागण्या मांडण्यात आल्या. यावेळी बोलताना Prashant Dikkar यांनी सरकारवर जोरदार टीका केली. विदर्भातील शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्यांसाठी सरकार पूर्णपणे जबाबदार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर स्वराज्य पक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन छेडेल, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. शेतकरी शेतमजुरांच्या हक्कासाठी लढा अधिक तीव्र करण्याचे संकेत देत न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरूच राहील, असंही त्यांनी ठामपणे सांगितलं. बैठकीत गाव तिथे शाखा, घर तिथे संभाजीराजे हा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे आवाहन करण्यात आले. याला प्रतिसाद देत शेकडो युवकांनी पुढे येऊन छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली पक्षकार्य करण्याचा संकल्प केला. तसेच छत्रपती संभाजीराजे यांच्या दौऱ्याची तारीख लवकरच जाहीर केली जाईल, अशी माहिती देण्यात आली. यावेळी शेतकरी पॅनलचे राजेश खारोडे, नवनिर्वाचित नगरसेवक यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. बैठकीला आशिष शेळके, रोहित ताथोड, कुलदीप बाजारे, नितीन वाकोडे, शुभम इसापुरे, वैभव खाडे, अनिल तायडे, चंद्रकांत मोरे, राहुल सावरकर, प्रज्वल बुरघाटे, सुधाकर हागे, ज्ञानेश्वर गोतमारे, वैभव पोटे, श्याम गावंडे, माणिक किरसान, विजय नेरकर, शुभम चिंचोलकर, माजी सरपंच अनंत आरबट यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी व शेतमजूर उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन धनु गावंडे यांनी केले. एकूणच ही बैठक शेतकरी समाजाचा प्रचंड पाठिंबा मिळवणारी ठरलेली असून महाराष्ट्र स्वराज्य पक्षाने तेल्हारा तालुक्यातून संघर्षाचा एल्गार पुकारल्याचे स्पष्ट झाले आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह चंद्रकांत मोरे, तेल्हारा.
आज महाराष्ट्र स्वराज्य पक्षाची या तेल्हारा तालुक्यामध्ये तालुक्याची बैठकीचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. खऱ्या अर्थानं या बैठकीमध्ये शेतकऱ्याचे काही महत्वाचे मुद्दे आहेत. ते कर्जमाफीचा प्रश्न असेल, जंगली जनावरांच्या त्रासातून शेतकऱ्याची मुक्तता असेल, पीक विम्याचा प्रश्न आहे, अजूनही अतिवृष्टीचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आले नाहीत. या सर्व संदर्भामध्ये या ठिकाणी चर्चा करण्यात आली आणि या बैठकीमध्ये या प्रशासन असेल, हे शासन असेल, यांनी तात्काळ या विषयावर म्हणजे हा विषय सर्व मार्गी लावून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे, अशी आम्ही या बैठकीमध्ये सर्वांची एकमताने या ठिकाणी मागणी झाली. जर का या सरकारने आमच्या या आजच्या बैठकीतील जर या सरकारने काही निर्णायक भूमिका घेतली नाही, पीक विम्याचा प्रश्न असेल, अतिवृष्टीचे पैसे असेल, जंगली जनावरांचा प्रश्न असेल, कर्जमुक्तीचा विषय असेल, या सर्व विषयावर सरकारने जर तात्काळ उपाययोजना केली नाही तर मात्र छत्रपती संभाजीराजेच्या नेतृत्वामध्ये या तेल्हारा तालुक्यातच नाही तर या अकोला जिल्ह्यातला शेतकरी सुद्धा ताकदीने रस्त्यावर येईल आणि याचे परिणाम या सरकारला भोगावे लागतील. त्याचबरोबर वान धरणाचा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी गंभीर झालेला आहे आणि हक्काचं पाणी दुसऱ्याकडे वळवलं जात आहे, ते सुद्धा त्या ठिकाणी चुकीचं आहे. त्या विषयावर सुद्धा आम्ही या ठिकाणी फार मोठं चिंतन या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या बैठकीमध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये बैठक होती, पण भविष्यामध्ये याचा वणवा आम्ही या जिल्ह्यातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पेटवणार आहे. हा पद्धतचा इशारा आम्ही या सरकारला या ठिकाणी दिला आहे. आणि आजच्या या बैठकीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना संघटित करण्यासाठी लवकरात लवकर छत्रपती संभाजीराजेच्या नेतृत्वामध्ये आम्ही या स्वराज्य पक्षाचा विस्तार करण्यासाठी लवकरच जबाबदाऱ्या निश्चित सुद्धा करण्याचा निर्णय या ठिकाणी झाला आहे. आणि संभाजीराजेच्या दौऱ्यासंदर्भात सुद्धा या ठिकाणी थोडं आमचं मंथन त्या ठिकाणी झालंय. राजेच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी राजेच्या उपस्थितीमध्ये या सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करून लवकरात लवकर हा पक्ष विस्तारित करण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. आणि लोकांच्या ठिकाणी आलेल्या गर्दीने या लोकांनी, या नागरिकांनी, आमचे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सर्वांनी एकमतानं एक ठराव सुद्धा या ठिकाणी घेतलेला आहे. कारण की या भागामध्ये जे लोकांच्या या राजकीय पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्यापुढे प्रचंड नाराजी त्या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून शेतकऱ्याचे प्रश्न, मजुरांचे प्रश्न सोडवण्यासाठी या भागातला शेतकऱ्याचा पोरगा सुद्धा सभागृहामध्ये गेला पाहिजे. त्यासाठी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या निवडणुकीमध्ये सुद्धा छत्रपती संभाजीराजेच्या नेतृत्वामध्ये आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लढण्याचा सुद्धा त्या ठिकाणी निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे.